मी राज मोहम्मद इनामदार बोलतोय माझं सांगोल्यामध्ये तीस वर्षापासून मेकॅनिकल व्यवसाय हो आहे माझ्याकडे एक्साड आणि एमरोडचं डीलरशिप आहे माझी तीन दुकान आहे मला दहा ते बारा वर्षापासून शुगर होती मी पुणे जहांगीर हॉस्पिटल सोलापूर मिरज अकलूज पाच ते सहा ठिकाणी मी शुगरवर औषध घेतली माझी शुगर, शुगर साडेतीनशे अडीचशे आणि इन्शुरन्स घेतल्यानंतर मात्र कमी यायची आणि न मला काही सोडलं नाही नवीन डॉक्टर की राजूबाई कारण ते त्यांचं ते वाहन आहेत आणि वाहन त्यांचे असल्यामुळे माझ्याकडे कामाला असल्यामुळं ते आले माझ्याकडे आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही संजीवनी आणि शुगर फ्री औषधी यामधलं असलं तसलं काय पैसे माझे पाण्यामध्ये घालायला तयार पण काय त्याचा काय रिझल्ट लागत नाही तो काय माझ्याकडे येऊ नको त्याने जबरदस्ती केली माझ्या मला आणि मला वीस दिवसामध्ये एक वेगळा रिझल्ट लागला मला मी आशा सोडून दिली होती की आता आपली शुगर कधीही मेंटेन होणार नाही आणि आपण कधी माणसात येणार नाही मी स्वतः जवळ गावाच्या जवळ एक तीन एकर शेती घेतली आणि रस्ते रस्ते लगेच घेतली नुसतं फिरत जायचं जा, काय झालं झालं प्रॅक्टिस जास्त जगणार म्हणजे एवढं मी शुगरला संजीवनीचा रिझल्ट असा लागला की मला जी वीस वर्षापूर्वी मी मोटरसायकल वरन सात फूट वर उडून पडलेलो होतो माझ्या सहा ट्रक होत्या मी एका किन्नर वर होतो ट्रकला ते किन्नर माझ्या वर पडलं आणि मी त्याच्या खाली पडलो तर माझ्या पोट्याला अशी खालच्या वजन मार लागल्यामुळं अशी सूज आलेली होती आणि त्याला सहा महिन्याला मी त्याचं डॉक्टर काढायचे ते घाण काढायचे आणि परत सहा महिन्या आणि कायम चालायला मला ये नाही तर त्या संधीनुचा रिझल्ट असा लागला की ते वीस दिवसानंतर ते एकदमच प्लेन झाले